नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून एका मक्याच्या प्लॉटसाठी आलेलो आहोत. या मक्याच्या प्लॉटसाठी अल्विरॉनचे जे अल्ट्राकेन हे जर्मन टेक्नॉलॉजीचे जे प्रोडक्ट आहे मक्याच्या ग्रोथसाठी दिलेलं आहे या शेतकरी दादांना. तर ह्यांना या बाटलीचा या औषधाचा काय फरक वाटला हे आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. नमस्कार दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा आम्हाला.
नमस्ते, माझं नाव समर्थ भगवान जाधव, मुक्काम पोस्ट देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा.
ओके. हे जे तुम्ही जे अल्ट्राकेन या मक्याच्या प्लॉटसाठी वापरलं आहे, तर तुम्हाला वापरल्यानंतर तुम्हाला काय असा बदल वाटला हो?
बदल म्हणजे हे दोन जूनची पेरणी आहे, दोन जूनची पेरणी आहे आणि दोन जूनच्या पेरणीनंतर आपण साहेबांची भेट झाल्यानंतर दोन जुलैला आपण ह्याची पहिली फवारणी केली मिसाळ सरांच्या मा माध्यमातून.
दोन जूनची. बर, हां, म्हणजे मिसाळ सरांच्या माध्यमातून आणि कदम सर हे तुमच्याकडे आलते.
हां हां दोन जूनला पेरणी, दोन जुलैला पहिली फवारणी.
ओके, पहिली फवारणी झाली.
पेरणी केली त्यावेळेस एकदम छोटी होती मका, साधारण
बरं बरं
दोन अर्धा फुट
अर्धा एक फूट असेल, अर्धा एक फूट असेल.
बरं,
आणि पेरणी केल्यानंतर दहा दिवसात रिझल्ट कळला.
म्हणजे दोन जून ते दोन जुलै ह्या कालावधीमध्ये एक महिना कंप्लीट झालता.
दहा दिवसात, हां दहा दिवसात
त्याच्या एक महिन्याच्या नंतर तुम्ही फवारणी केली.
फवारणी केली.
म्हणजे आज तारीख आहे जवळजवळ अठ्ठावीस जुलै, म्हणजे ह्या अठ्ठावीस दिवसाच्या प्लॉटमध्ये तुम्हाला कमीत कमी तीन ते चार फूट हाईट भेट भेटली.
हम्म हम्म शंभर टक्के.
म्हणजे एका फवारणीचा रिझल्ट तुम्हाला जाणवला. त्यानंतर तुम्ही दुसरी फवारणी किती दिवसांनी केली?
तेवीस तेवीस तारखेला केली, तेवीस जुलैला,
तेवीस जुलैला दुसरी फवारणी केली साहेब. तर आपण बघूया पानाची कॅनोपी.
एकवीस दिवसानंतर केली.
हे बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो, पानाची कॅनोपी एवढी मोठी. आता तुम्ही तुम्ही मगाशी म्हणला गेल्या वर्षी पण मका केली, पण अशी मका तुमची आली नव्हती.
नाही नाही नाही, आमची ह्याच्या अगोदर मका आम्ही घेतली ह्या ह्या वावरात बऱ्याचदा, पर अशी पानाची जडी म्हणा किंवा काळोखी अशी नाही, आणि बुंदा पर असा नव्हता.
बर, काळोखी नाही ना? ओके. म्हणजे हे जे आता हे बऱ्याच आता ठिकाणी मक्याचे प्लॉट केलेले आहेत, तर इतर शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे का नको तुमच्या मते?
शंभर टक्के वापरलं पाहिजे, ह्याच्यात बचत आहे. ह्याला आपण दुसरं काहीच दिलं नाही,
ओके, आम्ही पण ते सांगतो की ह्याच्या दोन फवारण्या केल्यानंतर तुम्हाला
फवारणी व्यतिरिक्त दुसरं काय नाही याला.
काय नाही, तर इतर शेतकरी बांधवांना पण हे वापरायला पाहिजे शंभर टक्के.
युरिया नाही टाकलेला ह्याला, सुपला नाही टाकलेला.
ओके ओके ओके
हा, पेरणीच्या अगोदर मात्र शेणखत टाकलेलं होतं.
ओके. फक्त ह्याच्या फवारणीवरती हा प्लॉट आलेला आहे.
ह्या फवारणीवर दुसरं काय नाही.
हा, नुसता फवारणीवरती, दुसरं काहीच नाही.
तणनाशक आणि कीटकनाशक ते आम्ही आमच्या पद्धतीने वापरलेलं आहे.
ते काय किडीचा प्रादुर्भाव त्यासाठी वापर. तर आता हे पण इथं पण शेजारी शेतकरी दादा, तुम्हाला काय वाटतं ह्या मक्याच्या प्लॉटबद्दल?
नाही, मी नेहमीच आमचे पाहुणेच आहे ते, आम्ही दोघे नेहमीच येतो.
बर, हां,
ते आम्ही पहिल्यांदा आलो त्यावेळी एक फुटबॉल होती, म्हणले आता आपलं औषध मारलं आज, म्हणजे दोन जून का जूनला काय
बर, हां हां हां,
दोन जुलैला दोन जुलैला आपण
दोन जुलैला त्यावेळी ती परत आम्ही आठ दहा दिवसांनी आलतो तर ते मांडीला बा- लागत होती
बर, हां. म्हणजे दहा दिवसामध्ये.
दहा दिवसात मांडी कमराला
दहा दिवसातच. हां. आणि परत मी तेवढ्यावर येईल येईल म्हणतो, आज आलो तर मला म्हणजे आश्चर्यचकित वाटतं की ही एवढं कसं काय पीक म्हणजे मोठं आलंय.
आम्ही आम्ही अजून त्यावेळेस तणनाशक मारलेलं
हा.
हम्म.
टेंजर वगैरे.
टेंजर आणि हे मारलं होतं आपण.
तर अ, तर शेतकरी बांधवांना विनंती आहे की हे जे अ, मक्याच्या ग्रोथसाठी स्पेशली जर्मन टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने बनवलेलं औषध आहे.
डेलिकेट.
तर शेतकरी अ, बांधवांनी अ, आधी स्वतःच्या प्लॉटमध्ये वापर करा, बिनधास्त वापरा. धन्यवाद.